वनजमिनींवरील दाव्यांकरता आलेल्या अर्जाच्या तपासणीला सुरुवात. खानापुरात वन क्षेत्रात येणाऱ्या विविध गावातील अनुसूचित जाती, जमाती व अन्य वन निवासी लोकांना अरण्य हक्क व वन जमिनी मिळवून देण्यासाठी खानापूर तालुका वन हक्क संघर्ष समिती गेली तीन ते चार वर्षापासून कार्यरत आहे. अनेक बैठका, शिबिरे, कार्यशाळा आदींच्या माध्यमातून अनेक गावांमध्ये व लोकांच्या त्यांच्या हक्का अधिकाराबाबत जागृती करून व धरणे, मोर्चे आदी कार्यक्रम हाती घेऊन शासकीय पातळीवर लोकांच्या मागण्या मांडण्याचं काम वन हक्क संघर्ष समिती करत आहे. या लढ्याचा भाग म्हणून वन हक्क समितीतर्फे दिनांक तीस मे रोजी माननीय संपतराव देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले होते. मागील शिबिरात वन हक्कासाठीच्या दाव्यांचे अर्ज तयार करण्यासाठी लोकांना आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार अनेक गावच्या लोकांनी विहित नमुन्यातील आपले अर्ज सोबत आणले होते. तयार झालेले अर्ज यावेळी तपासण्याचे काम हाती घेण्यात आले व त्यात काही त्रुटी आढळून आल्याने त्या निदर्शनास आणून त्या दुरुस्त करण्याची सूचना करण्यात आली. यावेळी शिबिराचे निमंत्रक महादेव मरगाळे यांनी प्रास्ताविक करून शिबिराचा उद्देश सांगितला. त्यांनी दाव्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये जमिनीचे नकाशे, फोटो इत्यादी योग्य पद्धतीने जोडले नसल्याचं निदर्शनास आणून दिले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित अभिजित सरदेसाई यांनीही आपले विचार मांडले व आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करावी म्हणून सूचना केली. तदनंतर संपतराव देसाई यांनी उपस्थितांना दाव्यांचे अर्ज का परिपूर्ण असणं गरजेचं आहे हे विशद केलं. अंतिमतः तळावडे गावचा खाचू कुलम यांनी आभार मानले. शिबिराला तळावडे, डोंगरगाव, अबनाळी आदी गावातून बहुसंख्येने लोक उपस्थित होते.